नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते वाल्मीक कराड यांच्यावर दाखल झालेला खोटा गुन्हा तात्काळ मागे घ्या, अशी मागणी शेवगावमधील भाजपचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंढे आणि राष्ट्रवादी युवकचे जिल्हा अध्यक्ष नंदू मुंडे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानं शेवगाव पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांना शनिवारी 14 डिसेंबरला लेखी निवेदन दिलंय. दिलेल्या निवेदनात त्यांनी म्हटले की परळी वैजनाथचे राज्यामध्ये सर्वदूर आपल्या सामाजिक सेवेमुळे प्रसिद्ध असलेले आणि गोरगरिबांचे कैवारी म्हणून सबंध बीड जिल्ह्यात सुपरिचित असलेले वाल्मीक कराड यांच्यावर राजकीय हेतूने प्रेरित होऊन राजकीय विरोधाच्या भावनेतून आणि वैयक्तिक आकस मनात धरून अवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संगनमत करून खोटा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या शब्दाचे आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करत असून दाखल झालेला हा गुन्हा कोणताही शहानिशा न करता दाखल झालेला असून हा खोटा गुन्हा तात्काळ मागे घेण्यात यावा. सदरील खोटा गुन्हा बनावट असल्यानं तो तात्काळ मागे घ्यावा, अशी मागणी यावेळी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
आज शेवगाव पोलीस स्टेशनचे PI यांना आम्ही शेवगाव तालुक्याच्या वतीने बीड जिल्ह्यामध्ये जो प्रकार झाला त्या संदर्भात निवेदन देण्यासाठी आम्ही सगळे कार्यकर्ते आलेलो आहोत. बीडमध्ये देशमुख सरपंच ज्यांची हत्या झाली त्याचा पहिल्यांदा निषेध व्यक्त करतो, क्योंकि समाजामध्ये अशा काही घटना घडल्यानंतर निश्चित ज्यांनी हा प्रकार केला त्याच्यावर कडक शिक्षा झाली पाहिजे याची मागणी आम्ही करतो आणि त्यांच्या कुटुंबाला आणि त्याला न्याय भेटला पाहिजे ही भूमिका आमची आहे आणि ती राहणार आहे. परंतु याच्या आड कोणी राजकारण करून वाल्मिक अण्णा कराड यांना बदनाम करण्याचा जो प्रयत्न काही राजकीय पुढारी करीत आहेत आणि ह्या आपसात घडणाऱ्या वादाच्या भांडणातून याच्यात राजकारण करण्याचा जो प्रयत्न चालू आहे त्या संदर्भात खंडणीचा गुन्हा वाल्मिक अण्णा कराड यांच्या दाखल झालेला आहे. तो गुन्हा चुकीच्या पद्धतीने झालाय. त्यांचा कुठेही फोन नाही, त्यांचा कुठेही रेकॉर्ड नाही, त्यांचा कुठेही संबंध नसताना जो गुन्ह्याचा प्रकार झालाय तो निंदनीय आहे आणि त्या संदर्भात शेवगाव तालुक्याच्या वतीने कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनला निवेदन दिलंय का वाल्मिक अण्णा कराडांचा गुन्हा मागे घेण्यात यावा आणि जो खोटा गुन्हा आहे तो ताबडतोब मागे घ्यावा, ही मागणी आम्ही शासनाला करीत आहोत. आणि जे सत्य आहे, तथ्य आहे ते पुढे आलं पाहिजे. याच्यामध्ये शासनाने CBI चौकशी लावलेली, त्याच्यामुळे तथ्य पुढे येणार आहे. पण कुठंतरी कोणाला तरी चांगलं काम करणाऱ्या माणसाला बदनाम करायचं ही भूमिका थांबली पाहिजे, एवढीच भूमिका आम्ही शासनाकडे मांडली.
शेवगाव प्रतिनिधी इसाक शेख.